नमस्कार, करंटली आपल्यासमोर निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन आहे आणि कंटिन्युअसली जर तुम्ही आता वन डेचा टाईम फ्रेम आहे, जर तुम्ही कंटिन्युअसली पाठीमागे बघितलात, कंटिन्युअसली सेलिंग आली, मार्केटमध्ये कन्सोलिडेशन आलं आणि आता अगेन सेलिंग कंटिन्युअस होत आहे. अशा प्रकारे कधीही मार्केट फॉल करतं, कधीच शार्पली डायरेक्टली खालती फॉल करत नाही. मार्केट खालती येतं, कन्सोलिडेशन करतं आणि परत मार्केट खालती जातं. एक्झॅक्टली वरती जाताना पण मार्केट डायरेक्टली वरती जात नाही, मार्केटला वरती जाताना कन्सोलिडेशन करावं लागतं आणि नंतर मग मार्केट वरती जात असतं. आता बघूया करंटली निफ्टी फिफ्टीमध्ये प्राइस ॲक्शन काय चालू आहे. आता जर निफ्टी फिफ्टीला बघितलं आपण, करंटली बावीस हजार एकशे चोवीसवर सध्या निफ्टी फिफ्टी ट्रेड करत आहे. त्याच्या खाली लगेच बावीस हजार हे एक राऊंड नंबर लेवल आहे आणि सोबतच जर तुम्ही पाठीमागे बघितलं तर याच झोनपासून कंटिन्युअसली आपल्याला बाईंग होताना दिसत आहे. म्हणजे आता असं होणार नाही की लगेच उद्या मार्केट इथं आल्यानंतर लगेच मार्केटमध्ये तुम्हाला बाईंग बघायला भेटेल, तर असं होत नसतं. मार्केटला आधी इथे काहीतरी वेळ रेस्ट घ्यावी लागेल, कन्सोलिडेशन करावं लागेल, मग एकतर खालच्या साईडला मोमेंटम करेल किंवा अगेन वरच्या साईडला मोमेंटम करेल. मग आपल्याला हे जे कन्फर्मेशन भेटतं त्याच्यासाठी वाट बघावी लागेल. अगेन सध्या जर आपण निफ्टी फिफ्टी पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये बघितलं तर एक गोष्ट इथं समजून घेण्यासारखी आहे, ती म्हणजे आता मार्केटमध्ये बावीस हजार हे एक राऊंड नंबर लेव्हल आहे. सो मार्केटला आधी बावीस हजारावर येऊ द्या, तिथे मग काहीतरी प्राईस ॲक्शन बनवेल, काहीतरी पॅटर्न बनवेल आणि मग त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड करण्याची चांगली एंट्री भेटू शकते. आता जर आपण डाऊन साईडसाठी ट्रेड करायचा विचार केला तर डाऊन साईडला मार्केट तुम्ही पाठीमागे बघितलं की खूप जास्त ओव्हर सेलिंग झालेली आहे, म्हणजे आता मार्केट ओव्हर सोल्ड आहे. सो डायरेक्टली पुट साईडला ट्रेड करणं थोडंसं टाळा, कारण की मार्केटकडे अजून वेळ आहे. मार्केटला कन्सोलिडेशन करू द्या, प्राईस ॲक्शन बनवू द्या, बायर्सना येऊ द्या आणि मग जर मार्केटने डाऊन साईडला ट्रेंड कंटिन्यू केला तर आपण अगेन ट्रेडमध्ये एंट्री घेऊ शकतो. पण हे एवढं इझिली पॉसिबल नाही, त्याच्यामुळे मार्केटला इथे आधी कन्फर्मेशन देऊ द्या, मगच एंट्री करायची. आणि कधीही एंट्री करताना लक्षात ठेवा, छोटा स्टॉप लॉस आणि मोठा टार्गेट जर असेल तर लॉंग टर्ममध्ये आपण प्रॉफिटेबल होतो. अगेन सेन्सेक्समध्ये येऊया आणि कशा प्रकारे आपण इथे ट्रेड करू शकतो ते चेक करूया. आता जर आपण सेन्सेक्सची कॅन्डल बघितली तर हे बघा, कंटिन्युअसली डाऊनफॉल झाला आहे मार्केटमध्ये. आता मार्केटला कुठेतरी डाऊनफॉल सस्टेन करावं लागेल आणि त्याच्यासाठी आता मार्केटला सपोर्ट करण्यासाठी खूप चांगली लेवल आहे, ती म्हणजे त्र्याहत्तर हजार आणि त्याच्या साईडला जर आपण खालीची चेक केलं तर बहात्तर हजार पाचशे वगैरे हे येणाऱ्या टाईममध्ये जर डाऊनफॉल कंटिन्यू केला तर आपण अचीव करू शकतो. सो टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, कारण की अशा जर लेव्हल्स आल्या तर मी लगेच टेलिग्रामवरती अपडेट करत असतो, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलला फॉलो करायचं विसरू नका. आता एक गोष्ट बघा इथे की मार्केटमध्ये एक डाऊनफॉल आला, डाऊनफॉल आल्यानंतर आता मार्केट काय करतंय, याच ठिकाणी साईडवेज किंवा कन्सोलिडेशन करत आहे. मग आता आपल्याला वाट कशाची बघायची, एकतर मार्केटला त्र्याहत्तर हजारावर एक चांगला सपोर्ट घेऊ द्या, त्याच्यानंतर जर पॉझिटिव्हला काही प्राईस ॲक्शन दाखवली तर लगेच मार्केट हजार दोन हजार पॉईंटवरती जाणार आहे का? नाही, मार्केटला काहीतरी दोनशे तीनशे पॉईंटवरती जाईल, परत मार्केट खालती येईल, परत काहीतरी प्राईस ॲक्शन बनवून मार्केटवरती जाईल. त्याच्यामुळे ही जी प्रोसेस आहे ना ही स्लो असणार आहे. त्याच्यामुळे असं नाही होणार की मार्केट त्र्याहत्तर हजार या राऊंड नंबरला आल्यानंतर आपल्याला एक बाईंग मोमेंटम बघायला भेटेल.
बाईंग मोमेंटम बघायला भेटेल, पण रिस्क रिवॉर्ड पण त्याच हिशोबाने आपल्याला प्लॅन करावा लागेल. त्यामुळे त्र्याहत्तर हजार सेन्सेक्सला ब्रेक करायचं असेल डाऊन साईडला तर मार्केटला थोडा वेळ ते कन्सल्टेशन करावंच लागेल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ज्या आपण साईडला मोमेंटम येईल त्या साईडला आपण ट्रेड करू शकतो. लक्षात ठेवा, त्र्याहत्तर हजार ही आता सध्या एक क्रुशियल लेवल आहे. इथे ऑप्शन सेलर्स बसलेले असतात पुट सेल करून, त्याच्यामुळे एवढ्या इझिली डाऊन साईडला मोमेंटम येत नाही. आणि ऑलरेडी जर आपण पाठीमागे चार्ट बघितलं तर मार्केटमध्ये खूप जास्त सेलिंग बघायला भेटलेली आहे. याचाच अर्थ सेन्सेक्स आणि निफ्टी दोघं पण ओव्हरसोल्ड आहेत. त्याच्यामुळे प्रतीक्षा करा, संयम ठेवा, मार्केटला या लेवलला येऊ द्या, काहीतरी पॅटर्न दाखवू द्या, काहीतरी कन्फर्मेशन दाखवू द्या. मग ज्या साईडला आपण कन्फर्मेशन दाखवल, जर कन्सल्टेशन करून डाऊन साईडला चाललं तर डाऊन साईडला एंट्री भेटेल, जर कन्सल्टेशन करून वरच्या साईडला चाललं किंवा काही पॅटर्न बनवून वरच्या साईडला चाललं तर लगेच आपण वरचे टार्गेट्स ठेवू शकतो, जसं की त्र्याहत्तर हजार चारशे असेल, त्र्याहत्तर हजार पाचशे असेल, अशा प्रकारे टार्गेट्स आपले असतील. तर अशा प्रकारे जेव्हा आपण सेन्सेक्स ब्रेकडाऊन देईल किंवा ब्रेकआउट देईल, शक्यतो उद्या हे पॉसिबल नाही, जरी इन केस दिलाच तर मी लगेच तुम्हाला लेवल्स अपडेट करतो टेलिग्रामवरती, सो तिथे फॉलो करायचं विसरू नका. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.